नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, तुम्ही जर पशुसंवर्धन विभागामार्फत जी नाविन्यपूर्ण योजना राबवली जाते, या नाविन्यपूर्ण योजनेचा जी जिल्हास्तरीय असू द्या किंवा राज्यस्तरीयवरती ज्या योजना राबवल्या जातात, फॉर एक्झाम्पल गाई म्हैस अनुदान योजना असू द्या किंवा शेळी मेंढी गट वाटप योजना असू द्या, अशा जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय योजना ज्या राबवल्या जातात या विभागामार्फत, तर या योजनेचा तुम्ही जर अर्ज केला असाल तर तुमची प्राथमिक निवड झाली असणार आहे. प्राथमिक निवड झाली यानंतर तुम्हाला कागदपत्रे अपलोड करावे लागणार आहेत. कागदपत्रे अपलोड केली त्याच्यानंतर एक प्रोसेस आहे, ते म्हणजे कागदपत्रांची पडताळणी. आता ही कागदपत्रांची पडताळणी पशुसंवर्धन विकास अधिकारी असू द्या किंवा जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी असू द्या, त्याचबरोबर जिल्हा पशुसंवर्धन उप आयुक्त असतील, तर यांच्यामार्फत कागदपत्रांची पूर्तता किंवा पडताळणी होणार होती. आता ही कागदपत्रांची पडताळणी झाल्यानंतर काही जणांचे अर्ज रिजेक्ट झाले, काही जणांचे अर्ज सिलेक्ट झाले. आता रिजेक्ट सिलेक्ट याचा अर्थ काय झाला, तर काही जणांना मेसेज आले नाहीत की तुम्ही कागदपत्र अपलोड करा किंवा कागदपत्रांची पूर्तता करा, तर असे मेसेज काही जणांना आले नाहीत. आणि काही जणांना मात्र असा मेसेज आला आहे की तुम्ही अवैध कागदपत्रे अपलोड केले आहेत ते पुन्हा या ठिकाणी सबमिट करा, म्हणजेच अवैध कागदपत्रांची पुन्हा पडताळणी करण्यासाठी मेसेज आले आहेत. आता असा मेसेज ज्यांना आला आहे त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची खबर आजच्या व्हिडिओमध्ये हे आहे की तुम्हाला या कागदपत्रांची पूर्तता किंवा जी त्रुटी आहे ती दूर करण्यासाठी 1 जुलै, 2 जुलै आणि 3 जुलै, 3 जुलै 2025 पर्यंतच तुम्हाला ह्या कागदपत्रांची त्रुटी आहे ती त्रुटीची पूर्तता करायची आहे. आता ह्या कागदपत्रांची पूर्तता असू द्या किंवा ह्या त्रुटीची पूर्तता कशी करायची हे आपण स्क्रीनवरती पाहूयात. पण त्या अगोदर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मंडळी, इथं डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिली आहे त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती येणार आहात. ती लिंक जर वर्क करत नसेल तर तुम्ही गुगलवरती जाऊन MAHABMS एवढं सर्च करा. पहिली जी वेबसाईट येते त्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही या ऑफिशियल पोर्टलवरती पशुसंवर्धन विभागाच्या येणार आहात. या ठिकाणी कागदपत्र अपलोड करा हा मेसेज किंवा हा कॉलम दिसत आहे, तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अगोदर हा मेसेज किंवा कॉलम दिसत नव्हता, आता सध्या हा ॲक्टिव्ह झालेला आहे. त्याच्यामुळे कागदपत्र अपलोड करा यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला 100 MBमध्येच जे डॉक्युमेंट होते ते PNG किंवा JPG किंवा जे काय असतील त्या फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचे होते, पण ते तुम्ही फॉर्मॅट चुकीच्या पद्धतीने अपलोड केला असल्याकारणाने या ठिकाणी काही वेळेस माहिती ब्लर झालेली असल्याकारणाने हे फॉर्म तुमचे रिजेक्ट केले जाऊ शकतात. जर तुम्हाला कागदपत्रांची त्रुटीची पूर्तता करा म्हणून जर मेसेज आला असेल तर 100 MBपेक्षा साईज कमी असणे किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल तर ती फाईल अपलोड होतच नाही. पण जर कमी असेल 100 MBपेक्षा तर काही वेळेस तुमचे जे डॉक्युमेंट आहेत ते ब्लर होतात, त्याच्यामुळे सुद्धा हे पुन्हा अपलोड करा म्हणून हा मेसेज येतो तुम्हाला. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर कागदपत्रांची चुकीची पूर्तता केली असेल, म्हणजे एका ठिकाणी दुसरं आणि दुसऱ्या ठिकाणी तिसरं असं जर डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केलं असेल तरीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी हा मेसेज आलेला आहे. बघा, आता तुम्हाला कागदपत्रांची पूर्तता कशी करायची आहे, तर कागदपत्र अपलोड करायवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं आधार कार्ड आणि तुमचा पासवर्ड टाकायचा आहे. बघा, या ठिकाणी तुमचा आधार नंबर तोच तुमचा आधार क्रमांक असेल आणि पासवर्ड जो असेल तर तुम्ही या ठिकाणी नोंदणी करताना जो मोबाईल नंबर दिला होता त्या मोबाईल नंबरचे लास्टचे 6 अंक हे तुमचे या ठिकाणी पासवर्ड असणार आहे. तर तुमचा आधार क्रमांक आणि पासवर्ड या ठिकाणी टाकून लॉग इन करायचा आहे. बघा, या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमचा स्टेटस दिसणार आहे. स्टेटस काय आहे, तर तुम्ही जी योजना निवडली आहे ती योजना तुम्हाला इथं दिसत आहे. यानंतर तुम्हाला कागदपत्रे अपलोड करा म्हणजेच निवडा यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती निवडल्यानंतर तुमचा कागदपत्रेची जी प्रोसेस आहे ती कागदपत्र प्रोसेस तुम्हाला इथे दिसणार आहे. बघा, रहिवासी दाखल्याच्या ठिकाणी तुम्हाला रहिवासी दाखला टाकायचा आहे, रेशन कार्डच्या ठिकाणी ते रेशन कार्डच टाकायचं आहे. आता रहिवासी दाखला तुम्हाला ते अनिवार्यच राहणार आहे. ठीक आहे, 100 MB पेक्षा साईज कमी ठेवायची आणि साईज कमी ठेवून अपलोड करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही अपलोड केल्यानंतर इथं सेव्ह करायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही कागदपत्रांची पूर्तता करायची आहे.